स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. बिहारमधल्या कन्हैया कुमार आणि पप्पू यादव यांच्या प्रकरणावरती आम्ही एक काल Video म्हणजे पवन खेडांचं वक्तव्य आणि ते काल केला होता आणि काही जणांनी त्या संदर्भामध्ये काही थोडेसे अजून खुलासे किंवा थोडीशी विस्तृत माहिती अपेक्षित केली होती, म्हणून हा त्याचाच एक एक्सटेन्शन म्हणूयात. थोडासा अजून फक्त त्याच्यातल्या कन्हैया कुमार ह्या मुद्द्यावरचा थोडासा मोठा Video म्हणजे कालच्या याचा दुसरा पार्ट म्हणून आता करतो. <clears throat> विषय काय झाला जरासं समजून घ्या. त्या बिहारमध्ये म्हणजे उत्तर प्रदेश आणि बिहार हे समाजवादी पक्ष, मायावतींचा पक्ष आणि इकडे लालूंचा पक्ष यांच्या कच्छपी लागल्यामुळे Congress चं नुकसान झालं, हे Congress वाल्यांचंच म्हणणं आहे. म्हणजे स्थानिक पातळीवरचे म्हणजे उत्तर प्रदेश आणि बिहारमधले जे Congress वाले आहेत त्यांनी आपल्याच नेतृत्वावरती किंवा तसंच काहीच प्रमाणामध्ये पश्चिम बंगालमध्ये पण घडलेलं आहे. या त्या ठिकाणच्या Congress वाल्यांनी म्हणजे तो असा एक हिंदी पट्टा खाली पुन्हा एक्सटेंड झालेला समजा, गंगा यमुनेचा प्रदेश आणि खाली पश्चिम बंगाल, ह्यांची तक्रार काय आहे इथल्या Congress जणांची, किंवा वरती आपण Delhi पासून सुरू करूया, तिथे आम आदमी म्हणजे पंजाब, त्याच्यानंतर Delhi, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल असा तो एक पट्टा तुम्ही गृहीत धरा की ह्याच्यामध्ये जसं तिकडे आम आदमी पक्षाच्या नादाला लागले, प्रत्यक्ष आपलंच नुकसान झालं. मुलायम सिंग आणि मायावती यांच्याबरोबर कमी जास्त युती आणि ते सगळं करण्याच्यामध्ये आपला पक्ष खड्ड्यामध्ये गेला. बिहारमध्ये लालू प्रसाद यादवांच्या पक्षाच्या मागं आपण फरफटत चाललेलो आहोत. पश्चिम बंगालमध्ये तर ममता तर अधिकृतरित्या Congress वाले तेव्हा डाव्यांच्या विरोधात काही करत नाही म्हणून तेव्हाच बाहेर पडल्यात, 1998ची गोष्ट आहे. आणि आता सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये एक ठामठोक भूमिका अशी त्या ठिकाणच्या Congress च्या कार्यकर्त्यांनी घेतलेली होती. अधीर रंजन चौधरी सारखे नेते तर त्यांचा शेवटी पराभव घडून आणला ममताने, म्हणजे इतकं नुकसान झालं तिथं. आता हा जो सगळा गुंता आहे Congress चेच कार्यकर्ते Congress च्याच नेतृत्वाविरुद्धामध्ये. आत्ताचा काय प्रसंग आहे, कन्हैया कुमार आता असं सांगतायत त्यांचे जेव्हा पत्रकारांनी इंटरव्ह्यू घेतल्याच्यानंतर, नाही नाही तुम्ही खोटं बोलता आहात, माझा तर काही जाण्याचा न जाण्याचा प्रश्नच नाही, खरा मुद्दा भूकमारी आहे आणि काय बेरोजगारी, सुरू करतात ते त्यांची डावी भाषा. अरे पण प्रत्यक्ष तुम्ही तिथं चढताना दिसले ना सगळ्यांना. जर तुम्ही तिथं चढलेच नसते, बाजूला शांतपणे उभे दिसले असते तर सगळ्यांनी समजून घेतलं असतं. पप्पू यादव त्यांचा तर अजून वेगळा विषय, म्हणून मी पप्पू यादवांचं नाव आता ह्याच्यात घेत नाही. कन्हैया कुमार प्रत्यक्ष त्या स्टेजच्या पायऱ्या चढतायत आणि मग त्यांना सुरक्षा रक्षकांनी न येऊ नको म्हणून सांगितलं आणि खाली हाकलून दिलेले.
जर तुम्हाला असं म्हणायचंय कन्हैया कुमार खोटारडेपणा कसा करतायत बघा, कन्हैया कुमारांना असं म्हणायचं आहे की बाबा काही संबंधच नाही, तुम्ही पत्रकारांनी हा विषय मोठा केलेला आहे, नेतृत्वच हा म्हणजे काय पश्चिम बिहारमधली परिस्थिती, गरिबाची परिस्थिती आणि हे कसं महत्त्वाचा विषय, आणि ह्याच्यामध्ये कन्हैया कुमार स्टेजवर चढला काय नाही चढला काय हा विषयच होऊ शकत नाही. हो ना, असं जर असेल ना तर मग तुम्ही चढायचं नव्हतं ना. जो विषय नाही, यापूर्वी पण तुम्ही पदयात्रा काढली, तुमच्या बाउन्सरनी Congress च्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये अतिशय वाईट अशी वागणूक त्यांना दिल्याच्यानंतर Congress कार्यकर्ते भडकले. या कन्हैया कुमार यांना याच बिहारमधून ती पदयात्रा सोडून पळावं लागलं शेवटी. आणि त्या पदयात्रेमध्ये राहुल म्हणजे ती पदयात्रा झालीच नाही पूर्ण, तुम्ही कमिट केली होती त्या पद्धतीनं. ही बरीच परिस्थिती बिहारमधली Congress चे कार्यकर्ते आणि कन्हैयासारखे आता Congress मध्ये जाऊन नेते झालेल्यांबद्दल. याच कन्हैया कुमार यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बिलकुल तिकीट तिथून द्यायचं नाही, आम्हाला हे चालणार नाही म्हणून लालूच्या पक्षांनी आग्रह धरला, तेजस्वी यादव आणि बाकीच्यांनी. त्यांना शेवटी तिकीट मिळूच दिलं नाही बिहारमधून. अक्षरशः त्यांचं ती काय जी इंडिया आघाडी होती ती तुटायची वेळ आली. शेवटी तडजोड म्हणून कन्हैया कुमार यांना Delhi ला पाठवलं आणि त्यांना Delhi च्या लोकसभेचं Congress कडून उमेदवार तयार केलं. त्यांना उमेदवार का केलं म्हणून Delhi प्रदेश Congress चे जे कार्यकर्ते आहेत अरविंद सिंग लवली, त्यांनी राजीनामा दिलाय. म्हणजे बघा की प्रत्यक्ष बिहारमध्ये तक्रार आहे कन्हैया कुमारच्या बाबतीमध्ये स्थानिक Congress कार्यकर्त्यांची. कन्हैया कुमार Delhi ला गेले, Delhi ला लोकसभेला उभं राहिले, त्यांना का तिकीट दिलं म्हणून तिथले स्थानिक Congress चे जे कार्यकर्ते होते, Congress चे जे अध्यक्ष होते, प्रदेश अध्यक्ष, त्यांनी राजीनामा दिला आणि ते सरळ भाजपमध्ये निघून गेले. मग आता मला सांगा की कन्हैया कुमार यांच्या नादाला लागून म्हणून राहुल गांधी यांनी आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, आपल्या पक्षांच्या नेत्याचं, प्रदेश कार्यकारिणीतल्या सदस्यांचं राग का ओढून घेतला, त्यांचं नुकसान का केलं? अधीर रंजन चौधरी ममता बॅनर्जीच्या विरोधामध्ये स्पष्टपणे भूमिका घेणारे असे कार्यकर्ते होते तुमचे, म्हणजे एक काळी लोकसभेत विरोधी पक्ष नेते राहिलेले, म्हणजे गटनेते राहिलेले, ते तुमचे नेते राहिलेले. त्या पश्चिम बंगालमध्ये Congress जे कोणी नंतर ममता नंतर जिवंत ठेवली त्याच्यामध्ये एक अधीर रंजन चौधरी सारखे होते आणि त्यांना तुम्ही लोकसभेमध्ये पाडावा अशी व्यवस्था केली, शेवटी तर त्यांचा पराभव झाला. अडचण कशी आहे माहितीये का, Congress च्या बाबतीतली तक्रार, Congress वर टीका, आम्ही समजा टीकाकार आहेत, त्यांचे समर्थक भक्त ते लिब्रांडू खाली कॉमेंट करतात ना, त्यांच्यासाठी आम्ही व्हिलन आहेत, आम्ही बाजूला ठेवू. पण हे जे कार्यकर्ते तिथले आहेत, आता Delhi प्रदेशचं मी तुम्हाला उदाहरण सांगितलं आणि आता बिहार प्रदेशचं असो, हे तर तुमचे कार्यकर्ते आहेत ना, या सगळ्यांनी तुमच्या नेत्याच्या विरोधामध्ये तक्रार केलेली हे लक्षात घ्या.
दुसऱ्यांनी केलेली नाहीये. कन्हैया कुमार हा आम्हाला नेता म्हणून नको, हे बिहार Congress चं जी प्रदेश सगळी कार्यकारिणी आहे त्यांची तक्रार आहे, कारण की त्यांनी आधीपासून काम केलेलं आहे. हा आत्ता आलेला आहे. अगदी मागच्या निवडणुकीत सुद्धा CPIचे कम्युनिस्टांचा उमेदवार म्हणून हाच कन्हैया कुमार उभा होता, ज्याच्या विरोधामध्ये तेव्हाही लालू प्रसाद यादव यांनी उमेदवार उभा केला होता आणि त्या ठिकाणी भाजपचे आचार्य गिरिराज किशोर ते निवडून आलेले आहेत, गिरिराज सिंग. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे हे कोणाची अडचण करायला, राहुल गांधी कोणाच्या नादाला लागून कोणाची सगळ्यात मोठी गोची करून ठेवायले, तर आपल्याच ह्या नवीन आलेल्या उटपटांग नेत्यांच्या नादाला लागून आपल्याच निष्ठावान जुन्या कार्यकर्त्यांची गोची करून ठेवायला लागली. म्हणजे Congress च्या काय पक्ष संघटनेचं सगळ्यात मोठं नुकसान राहुल गांधीच करायला लागलेत. कशावरून? तर हा त्याचा पुरावा आहे. यापूर्वी सुद्धा हरियाणामध्ये जेव्हा पक्षाचा पराभव झाला त्याच्यासाठी के सी वेणुगोपाल सारखे दरबारी राजकारणी कसा जबाबदार आहेत असा आरोप अशोक वानखडे हे मूळचे महाराष्ट्रीयन असलेले Delhi मध्ये पत्रकार आहेत, त्यांनी जाहीररित्या यूट्यूबवरती Video करून केला. आणि ते काही भाजप म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे गोदी पत्रकार नाही आहेत. तिथले Congress चे ज्येष्ठ सगळे कार्यकर्ते नेते हे सगळे त्या के सी वेणुगोपाल यांच्या विरोधात दरबारी राजकारण किंवा रणदीप सुरजेवाला सारखे उटपटांग लोक दरबारी ज्यांचं मास कनेक्शन नाहीये. हुडा तिथले जे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये तेव्हा, आणि खरं तर वातावरण आता असं होतं की हुडा यावेळेस म्हणजे Congress ची सत्ता येईल आणि हुडा मुख्यमंत्री होतील. पण जे दरबारी राजकारणी सगळे प्रत्यक्ष तिथं बसलेले आहेत ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नेत्यांची भेट कशी होऊ देतात, पक्षाचं नुकसान कसं करतात, ही तिथली तक्रार आहे. परिणाम सगळ्यांच्या समोर आहे. हरियाणामध्ये सगळ्या निवडणूक पूर्व सर्वेक्षणांनी Congress ला बहुमत काठावरचं का होईना दिलेलं असतानाही त्यांचा पराभव झाला. हीच गोष्ट छत्तीसगडमधली. छत्तीसगडमध्ये सुद्धा भूपेश बघेल आणि KPS Singh Deo यांच्यातल्या जे सगळ्या मारामाऱ्या होत्या, जी काही भांडणं होती, म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, इथं तर अजून आता काहीच नाहीये. Congress चं तिथे बिहारमध्ये काही कुठलं बलस्थान सुद्धा शिल्लक राहिलेली नाहीयेत. पण जे काही Congress पक्ष आहे तो समजा आता जे काही सगळे सर्वेक्षण येतात की लालू प्रसाद यांचा पक्ष म्हणजे तेजस्वी यादव यांचा पक्ष बऱ्यापैकी जागी निवडून येईल. सत्ता कोणाची येईल ते अजून कोणी सांगत नाहीये, काठावरती सगळं सांगतात, पण आपण ते मान्य करू की सत्ता त्यांची येणार आहे, म्हणजे भाजपची नितीश कुमार यांची सत्ता येणार नाही असं ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण मान्य करू. आता अडचण पुढची इथूनच सुरू व्हायला लागली ना. कन्हैया कुमार सारख्या नेत्यांना एकीकडून तुमच्याकडेच नेतृत्व आहे ते कुचकामी ठरलेलं आहे, आणि आता नवीन तुम्ही जे आयात केलेलं हे सगळं नेतृत्व आहे त्याच्यावरती तुमचे जुने कार्यकर्ते विश्वास ठेवायला तयार नाही, सहकार्य करायला तयार नाही. जे हरियाणामध्ये घडलं तुमची येऊ पाहणारी सत्ता आली नाही, छत्तीसगडमध्ये घडलं तुमची सत्ताच गेली, राजस्थानमध्ये घडलं गेहलोत आणि पायलट यांच्या मारामाऱ्या शेवटपर्यंत संपल्या नाहीत. आताही कर्नाटकामध्ये सिद्धरामय्या आणि DK Shivakumar यांच्यातल्या मारामाऱ्या चालू आहे.
म्हणजे हे अखंड आहे. Maharashtra मध्ये तर सगळ्यांना माहिती आहे नाना पटोले यांची काय आणि कशी अवस्था बाकीच्या Congress वाल्यांनी केलेली होती ते. आणि आता त्यांना बदलून हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेशाध्यक्ष केलेले, त्यांचं ऐकायची बाकीच्यांची काही तयारी नाही. कन्याकुमार यांच्या रूपाने Congress ची नैया Congress वालेच बुडवत आहेत हेच समोर येत चाललेलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.